नमस्कार मैत्रिणींनो, आता श्रावण महिना लवकरच सुरू होणार आहे. श्रावण महिन्यात येणाऱ्या पहिल्या शुक्रवारी आपण जिवतीचा कागद लावतो. तुम्हाला कुठल्याही पूजेच्या दुकानामध्ये हा कागद सहज मिळून जाईल. या पूजेसाठी दूध आणि फुटाणे हा नैवेद्य दाखवला जातो. या प्रतिमेला आघाडा, दुर्वा आणि पांढरी फुलं असा हार करून दर शुक्रवारी घालायचा. घरातली देवाची पूजा झाली की जिवतीच्या प्रतिमेला हळद, कुंकू, अक्षता वाहून आपण केलेला हार घालायचा आहे आणि एक कापसाचं वस्त्र घालायचं आहे. नंतर पुरणाची आरती करायची. 5 तुपातल्या वाती लावायच्या त्या पुरणाच्या आरतीमध्ये. जर पुरण नसेल तर गुळाच्या आरती करून त्याच्यामध्ये 5 वाती लावून आधी जिवतीच्या प्रतिमेला आणि नंतर घरात ज्या व्यक्ती असतील त्या सर्वांना ओवाळून घ्यायचं आहे. ही जिवतीची पूजा प्रतिमेच्या रूपातच केली जाते. संपूर्ण श्रावण महिन्यातल्या प्रत्येक शुक्रवारी या प्रतिमेचं पूजन मातृशक्तीकडून केलं जातं व आपल्या अपत्यांच्या मंगलतेची प्रार्थना केली जाते. या एकाच प्रतिमेत 4 वेगवेगळ्या देवतांच्या स्वतंत्र प्रतिमा आहेत. जिवती प्रतिमेत प्रथम नरसिंह, नंतर कालियामर्दन करणारा कृष्ण, मध्यभागी मुलांना खेळवणाऱ्या जराजिवंतिका आणि सगळ्यात खाली बुध म्हणजेच बृहस्पती यांचा समावेश आहे. प्रथम प्रतिमा आहे भगवान नरसिंहांची. भगवान विष्णूंचा चौथा अवतार असलेले नरसिंह आपल्या बाळ भक्तासाठी प्रगट झाले. ही कथा आपल्या सर्वांना परिचयाची आहे. बाळ प्रल्हादाचे हिरण्यकश्यपूपासून म्हणजेच दैत्यांपासून रक्षण करणे याच मूळ उद्देशाने भगवंताने हा अवतार धारण केला. बालकांचा रक्षक आणि बालभक्तासाठी अवतार धारण केलेली देवता म्हणून भगवान नरसिंह या प्रतिमेत पूजले जातात. म्हणजेच नरसिंह घरात ओढवणाऱ्या आपत्तीपासून बाळाचा बचाव करतात, जसे की उंचावरून पडणे, अन्नातून कधी विषबाधा होणे, आगीपासून होणारी हानी आणि इत्यादी अनेक गोष्टी. यानंतरची प्रतिमा आहे कालियामर्दन करणारा श्रीकृष्ण. यातील नाग आणि गोपाळकृष्ण दोन्ही पण श्रावणातील आराध्य दैवत आहेत. मग नाग प्रतिमा वेगळी आणि कृष्ण प्रतिमा वेगळी न देता कालियामर्दन करणारा श्रीकृष्णच का दाखवला आहे? जर आपण कालियामर्दनाचा विचार केला तर आपल्या लक्षात येईल की या प्रसंगात कृष्ण आणि त्याचे मित्र खेळत असताना त्यांचा चेंडू यमुनेच्या डोहात गेला आणि कृष्णाने तो परत आणला. खेळणाऱ्या बागडणाऱ्या मुलांवर आलेला वाईट प्रसंग कृष्णाने दूर केला. तसेच कालियाला न मारता त्यालाही अभय देऊन दूर जाण्याचा आदेश दिला. नाग हा सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये मुख्य. सरपटणाऱ्या प्राण्यांपासून वाचवणारा, त्याचबरोबर महत्त्वाच्या प्राण्यांना अभय देणारा, खेळात बागडत असताना बालकांवर आलेल्या वाईट प्रसंगातून वाचवणारा कृष्ण येथे कालिया मर्दन रूपात पूजला जातो. म्हणजेच हा कालिया दमनक कृष्ण बाहेरच्या आपत्तीपासून, जसे खेळताना येणाऱ्या आपत्ती, पाण्यापासूनचे संकट, सरपटणाऱ्या प्राण्यांचे भय इत्यादींपासून बचाव करतात. घरात आणि घराबाहेर बाळांवर येणाऱ्या संकटांपासून हे दोन्ही देव बालकांचे रक्षण करतात. म्हणून जिवती प्रतिमेत त्यांचे महत्त्वाचे स्थान आहे. त्याच्यानंतर प्रतिमा आहे ती जरा आणि जिवंतिकाची. या जरा आणि जिवंतिका यक्षगणातील देवता. जरा या यक्षिणीबद्दल महाभारतात एक कथा आहे. मगध नरेश बृहद्रथ याला दोन राण्या असतात. दोन्हीही राण्यांवर त्याचे सारखेच प्रेम असते. परंतु त्याला पुत्रसुख नसल्यामुळे राजा चिंतित असतो. याच सुमारास जवळील उपवनात ऋषी चंडकौशिक आल्याचे राजाला समजते. राजा त्यांचे दर्शन घेऊन आपली चिंता प्रगट करतो. ऋषी राजाला प्रसादात आंबा देतात व राणीला खायला द्या म्हणून सांगतात. दोन्ही राण्यांवर समान प्रेम असल्यामुळे राजा आंब्याचे समान भाग करून राण्यांना देतो. कालांतराने दोन्ही राण्यांना पुत्र होतो, परंतु केवळ अर्धा अर्धा. अशा विचित्र आणि अर्धवट अर्भकांना राजा जंगलात नेऊन टाकतो. त्याचवेळी तेथून जरा नामक यक्षिणी जात असते. ती दोन्ही अर्भक तुकड्यांना हातात घेते आणि आपल्या अवयव सांधण्याच्या कलेने दोन्हीही शकलं सांधते. जरा ते सांधलेले अर्भक संध्यासमयास बृहद्रथ राजाला आणून देते. जरा यक्षिणीने सांधले म्हणून राजा त्याचे नाव जरासंध ठेवतो आणि जरा यक्षिणीच्या उपकाराप्रित्यर्थ नगरात देऊळ बांधून तिला मगधाच्या इष्टदेवतेचा मान देतो. त्याचप्रमाणे जरादेवतेचा वार्षिक महोत्सव सुरू करतो. अशी ही जरादेवी. जरासारखीच तिची सखी जिवंतिका. जिवंतिका या शब्दाचा अपभ्रंश जीवती. जिवंतिकेचा अर्थ होतो दीर्घायू प्रदान करणारी. बालकाच्या दीर्घायुष्याची कामना करून या देवीची पूजा करतात. ही देवी पाळण्यात व आजूबाजूला बालकांना खेळवते अशा स्वरूपात दाखवतात. प्रतिमेत सगळ्यात शेवटी येतात बुध व बृहस्पती. बुध हा ग्रह हत्तीवर बसलेला असून हाती अंकुश धारण करतो, तर बृहस्पती म्हणजेच गुरु वाघावर बसलेला आणि हातात चाबूक घेतलेला दाखवतात. बुधाच्या प्रभावाने जातकाला अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व, वाकपटुत्व इत्यादी गुण प्राप्त होतात. तर बृहस्पतीच्या प्रभावाने शैक्षणिक प्रगती, आध्यात्मिक उन्नती आणि विवेकबुद्धी जागृत होते. बुधाचं वाहन हत्ती. हत्ती हे उन्मत्ततेचं प्रतीक आहे. मानवी मनाला येणारी उन्मत्तता आपल्या बुद्धिमत्तेने, व्यक्तिमत्वाचा अंकुश घालून आवर घालावा हे बुध प्रतिमेवरून लक्षात येते. बृहस्पतीचं वाहन वाघ हे अहंकाराचा प्रतीक आहे. मानवी मनाला अहंकार लवकर चिटकतो. अहंकार मानवाच्या सर्व प्रकारच्या प्रगतीमध्ये व आध्यात्मिक साधनेतही बाधक ठरतो. त्यावर आपण ज्ञानाच्या, गुरुकृपेच्या आशीर्वादाने ताबा मिळवावा हे बृहस्पती प्रतिमा आपल्याला शिकवते. म्हणूनच बुध बृहस्पती यांना सुद्धा जीवती प्रतिमेत स्थान मिळालं आहे. प्रथम रक्षक देवता, नंतर जन्मलेल्या बाळाचे रक्षण व दीर्घायुष्य देणारी देवता आणि नंतर व्यक्तिमत्व प्रभावित करणारे ग्रह देवता असा हा जिवती प्रतिमेचा क्रम. एका मातृशक्तीने दुसऱ्या रक्षक व पालक शक्तीचं केलेले पूजन म्हणजेच जिवतीपूजन. जगातील सर्व प्राणीमात्रांच्या उज्ज्वल भविष्याची, रक्षणाची प्रार्थना म्हणजेच जिवतीपूजन. तर अशा ह्या जिवती प्रतिमेचे पूजन करून घरातील मुलाबाळांना या प्रतिमेला नमस्कार करायला सांगायचा आणि श्रावण संपल्यानंतर ह्या कागदाचे विसर्जन खूप ठिकाणी केले जाते, पण काही ठिकाणी हा कागद असाच ठेवून पुढच्या वर्षी पण हाच कागद वापरला जातो. आपल्या हिंदू धर्मातील प्रत्येक सणाला आध्यात्मिक आणि शास्त्रीय दृष्टिकोन सुद्धा आहे. तुम्हाला सर्वांना आता येणाऱ्या सगळ्या सणांसाठी खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.